नमस्कार. लाडकी बहीणनंतर आता लाडका भाऊ. आता योजना तर तुम्हाला माहितीच आहे. लाडका भाऊ म्हणजे ध्यानात ठेवा, ही योजना सरसकट 12वी, डिग्री, डिप्लोमा, ITI, पदवीधर मुलांसाठी नाही. ही योजना सरसकट नाही. तर ही योजना कोणासाठी आहे? ज्याचं वय 18 वयापासून ते 35 वयापर्यंत आहे, ते जे मुलं किंवा माणसं एखादी कंपनी, एखादा कारखाना किंवा एखादा उद्योग यामध्ये विशिष्ट 4, 5 किंवा 6 महिन्यासाठी ट्रेनी म्हणून काम करतील, ट्रेनी प्रशिक्षणार्थी कामगार यांच्यासाठी आहे. सरसकट नाही. डोक्यातलं खूळ काढून टाका. जे मुलं 12वी, ITI, fitter, welder, विविध ट्रेड, डिग्री, डिप्लोमा होल्डर आणि ग्रॅज्युएट असतील, ज्यांचं वय 18 ते 35च्याच मध्ये या दरम्यान असेल, जे एखाद्या कंपनी कारखान्यामध्ये ट्रेनी कामगार, प्रशिक्षणार्थी कामगार म्हणून काम करतील, त्यांना पूर्वी जे स्टायपेंड मिळायचं, त्या कंपन्या, कारखाना, तो उद्योग त्या प्रशिक्षणार्थी मुलांना ते काय स्टायपेंड द्यायचा, म्हणजे जे विद्यावेतन द्यायचा, तेच विद्यावेतन सरकार पूर्वी जे पैशामध्ये देत होता ते आता 1000 रुपयाच्या दरम्यान देणार. 1000 रुपये म्हणजे काय? 12वी जर असेल तर त्याला 6000, डिग्री, डिप्लोमा, ITI holder असेल तर 8000 आणि तो जर ग्रॅज्युएट झालेला असेल तर 10,000. फक्त फरक एवढाच आहे की ट्रेनी कामगारालाच ही योजना लागू राहील, प्रशिक्षणार्थी कामगारालाच. त्याला म्हणतात विद्यावेतन, स्टायपेंड. ध्यानात ठेवा, प्रशिक्षणार्थी कामगार आहात का तुम्ही? तरच या योजनेचा लाभ घ्या. सरसकट ही योजना नाही. धन्यवाद.